हाय गाईज, नमस्कार, welcome back to my YouTube channel. तर कसे आहात सगळे, मजेत? तर दोन दिवस मला व्हिडिओ टाकायला जमलेलं नाही आहे, कारण आम्ही बाहेर गेलेलो होतो आणि त्या सगळ्या व्हिडिओज आत्ता मी टाकणार आहे आणि त्या तुम्ही नक्की बघा. कुठे गेलतो काय सगळं तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, तर व्हिडिओ नक्की बघा. चला आता व्हिडिओला स्टार्ट करूया.
हाय गाईज, तर आता वाजलेले आहे सकाळचे साडेसहा आणि आम्ही आता निघलेलो आहोत. तर आम्ही इथे निघलेलो आहोत सकाळी अँड माझ्या बबडीला मी इथे सकाळ सकाळ तसंच घेतलेलं आहे, ती झोपेतच आहे अजून. आम्ही जाणार आहोत आता निघोजला. तर आम्ही आलेलो आहोत इथे निघोजला, हे माझ्या नंदेचं गाव आहे. इथे तुम्ही बघू शकता माळगंगा देवी टेम्पल आहे, तिथे आम्ही गेलो होतो फर्स्टली. त्यानंतर त्यांच्या घरी गेलो, त्यांच्या मुलींची इथे घसरगुंडी वगैरे होती खेळायला. तर ही आमची मैना, तिथे तिला खेळायचं होतं, सो तिने लगेच घसरगुंडी खेळली आणि ह्या सगळ्या तिथे खेळत बसल्या. अँड इथेच मी तिचं सगळं आवरलं, तिला आंघोळ वगैरे मी घातलेली नव्हती. तर इथे आवरून मग आम्ही इथून निघणार होतो. मग इथे आम्ही सगळ्यांनी आवरलं अँड इथून आम्ही आता परत निघलेलो आहोत. तर आम्ही कुठे जाणार आहोत आता मी सांगणार आहे. पहिले आम्ही हॉटेलला आलेलो आहोत नाश्त्यासाठी. आम्ही इथे काहीच खाल्लेलं नव्हतं, तसंच सकाळी निघलेलो आहे. सो इथे आम्ही आता नाश्ता करणार आहोत. तर इथे यांना आईंना त्यांना उपवास होता, आम्हाला नव्हता. सो आम्ही इथे डोसा घेतलेला होता आणि आईन त्यांना वडे घेतलेले होते. सो इथे खाऊन झाल्यानंतर आम्ही परत निघलो अँड इथे गाडीमध्ये आमच्या नंदेची मुलगी अँड माझी मुलगी या दोघींची मस्त मस्ती चालू होती. या आईंपाशीच मागे खेळत बसलेल्या होत्या. सो आता आम्ही आलेलो आहोत मोरगावला. आम्ही ते मयुरेश्वर मंदिर आहे तिथे आलेलो आहोत मोरगावला दर्शनासाठी. तर इथे बघू शकता तुम्ही, इथे आता आम्ही एंटर करणार आहोत. आम्ही सगळे आहोत सोबतच, आम्ही इथे एंटर करणार आहोत. बट इथे जरा आम्हाला गर्दी दिसली, खूपच गर्दी होती त्या दिवशी. आम्ही इथे गेलेलो होतो शनिवारी. सो इथे खूपच गर्दी असल्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं, कारण एवढा वेळ थांबणं शक्य नव्हतं. दोन तीन तास तरी तिथे दर्शनासाठी गेले असते. तर आम्ही बाहेरूनच दर्शन घेतले आणि इथे अभिषेक केला. इथे आम्ही दोघांनी अभिषेक वगैरे केला. इथे बघू शकता तुम्ही, इथे आहे चालू अभिषेक. तर दर्शन घेतलं नाही, बाहेरूनच दर्शन घेतलं. अँड इथे अभिषेक केल्यानंतर परत पुढे आम्ही अजून जाणार आहोत कुठे कुठे ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर इथे माझा व्हिडिओ एंड होत आहे.
Thank you guys, तुम्ही माझा व्हिडिओ लास्टपर्यंत बघितलाच असाल. तर व्हिडिओ कसा वाटला काय मला कमेंट करून नक्की सांगा अँड माझे व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. सो चलो बाय बाय.